श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद्भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंदरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. शुकाचार्य भगवान गोपाल कृष्णांच्या अनेक दिव्य लीला राजा परीक्षितीला सांगतायत. भगवंतांनी आपल्या छोट्याशा मुखामध्ये आईला विश्वरूप दर्शन घडवून आणलं हे पाहिल्यावर यशोदा माता विस्मित झाली. शुकाचार्य म्हणतात, राजा पुढे गर्गः पुरोहितो राजन यदूनां सुमहातपाः व्रजंजगामनंदस्य वसुदेव प्रचोदितः. परीक्षिता, यदूंचे कुलपुरोहित महातपस्वी श्री गर्गाचार्य वसुदेवांच्या सांगण्यावरून नंदाच्या गोकुळात आले. गर्गमुनींना आलेलं पाहून नंदाला अतिशय आनंद झाला. ते हात जोडून उभे राहिले. नंतर त्यांनी चरणांना वंदन करून त्यांना भगवत स्वरूप मानून त्यांची पूजा केली. आदरातिथ्य झाल्यानंतर गर्गाचार्य आरामात बसले. तेव्हा नंदांनी अत्यंत मधुर शब्दामध्ये त्यांचं अभिनंदन करून म्हटलं, भगवन, आपण तर स्वतः पूर्ण काम आहात, तरीसुद्धा मी आपली काय सेवा करू? आपल्यासारख्या महात्म्यांनी आमच्यासारख्या सामान्य गृहस्थांच्या घरी येणं हे आमच्याच परमकल्याणासाठी आहे. एरवी आपलं येणं कठीणच आहे. आपण कधी आमच्याकडे आला असतात, पण आज आपण आला आहेत. जी गोष्ट साधारणपणे इंद्रियांनी जाणण्याच्या पलीकडे आहे ती सुद्धा माणसाला ज्योतिषाच्याद्वारे प्रत्यक्ष जाणता येते. आपण त्यात ज्योतिषशास्त्राची रचना केली आहे. त्वं हि ब्रह्मविदान श्रेष्ठ संस्कारान कर्तुमर्हसि बालयोरणयोर्नृणां जन्मना ब्राह्मणो गुरुः. आपण ब्रह्मवेत्यांमध्ये श्रेष्ठ आहात, म्हणून माझ्या या दोन्ही मुलांचं नामकरणादी संस्कार आपण करावे, कारण ब्राह्मण जन्मानेच मनुष्य मात्राचा गुरु असतो. आपण या दोन्ही मुलांचं नामकरणादी संस्कार करून आम्हाला पावन करावं महाराज. हे ऐकल्यावरती गर्गाचार्य म्हणाले, यदूनामहमाचार्य ख्यातश्च भुवि सर्वतः सूतं मया संस्कृतं ते मन्यते देवकी सुतम. मी सगळीकडे यदुवंशीयांचा पुरोहित म्हणून प्रसिद्ध आहे. मी जर तुझ्या पुत्राचा संस्कार केले तर लोकांना वाटेल की हा देवकीचा पुत्र आहे.
कंस दुष्टबुद्धीचा आहे. वसुदेवाबरोबर तुझी घनिष्ठ मैत्री आहे. देवकीच्या कन्येकडून जेव्हापासून त्यांनी ऐकलंय की त्याला मारणारा दुसरीकडे कुठेतरी जन्माला आलाय, तेव्हापासून तो असाच विचार करतोय की देवकीच्या आठव्या गर्भापासून कन्येचा जन्म झाला नसला पाहिजे. जर मी तुझ्या पुत्राचा संस्कार केला तर तो हा बालक वसुदेवाचा पुत्र समजून त्याला मारील, तो आपल्याकडून मोठा अन्याय होईल. हे ऐकल्यावर नंद म्हणाला, अलक्षितोस्मिन् रहसी मामकैरपि गोव्रजे. आपण गुपचूपपणे या एकांत गोशाळेमध्ये स्वस्ती वाचन करून या बालकाचा द्विजातीला योग्य असा नामकरण संस्कार करावा. इतरांची गोष्ट कशाला, माझ्या लोकांनाही मी ही समजू देणार नाही. शुकाचार्य म्हणतात, संस्कार करणं हे आपलं कर्तव्य आहे असं गर्गाचार्यांना वाटलं होतंच. नंदानी जेव्हा त्यांना अशी प्रार्थना केली तेव्हा त्यांनी एकांतात बसून गुप्तपणे दोन्ही बालकांचा नामकरण संस्कार केला. अयं हि रोहिणो पुत्रो रमयन् सुहृदो गुणैः. परीक्षिता, गर्गाचार्य म्हणाले, हा रोहिणीचा मुलगा आपल्या मित्रांना आपल्या गुणांनी आनंदित करील, म्हणून ह्याचं नाव राम असं राहील. याच्या शक्तीला काही सीमा नाही, म्हणून याला लोक बल असंही म्हणतील. हा यादव आणि तुमच्यामध्ये काही भेदभाव ठेवणार नाही, म्हणून याचं एक नाव संकर्षण असंही राहील. आणि हा जो सावळ्या वर्णाचा आहे ना, हा प्रत्येक युगामध्ये शरीर धारण करतो. मागील युगामध्ये त्यांनी अनुक्रमे पांढरा, तांबडा आणि पिवळा असे तीन वेगवेगळे रंग स्वीकारले होते. ह्यावेळेला त्याचा कृष्ण वर्ण आहे, म्हणून याचं नाव कृष्ण असं ठेवूया. नंद महोदय, हा तुझा पुत्र पूर्वी कधी वसुदेवांचा पुत्र होता, म्हणून हे रहस्य जाणणारे लोक याला श्रीमान वासुदेव असं म्हणतील. नंदा, तुझ्या पुत्राची पुष्कळ नावं आणि रूपंसुद्धा आहेत. जितके गुण आणि जितकी कर्म त्या स्वरूपांना अनुसरून वेगवेगळी त्याची नावं पडतील ती मी जाणतो, सर्वसामान्य लोक जाणत नाहीत. हा तुम्हा लोकांचे परम कल्याण करील. सर्व गोप आणि गायींना हा अतिशय आनंद देईल. ह्याच्या साह्याने तुम्ही मोठमोठ्या संकटातून अगदी सहज पार पडाल. नंदा, पुराणेन व्रजपते साधवो दस्युपीडिताः अराजके रक्षमाणा जिग्युर्दस्युन् समेधिताः. हे व्रजराजा, पूर्वी एकदा पृथ्वीवर राजा नव्हता, तेव्हा डाकूंनी पीडा दिलेल्या सज्जनांचे ह्यांनी रक्षण केले आणि याच्याकडून बळ प्राप्त करून त्या लोकांनी लुटारूंवर विजय मिळवला. जे भाग्यवान मनुष्य याच्यावर प्रेम करतात त्यांचा शत्रू पराभव करू शकत नाही. जसे विष्णूंच्या छत्रछायेखाली राहणाऱ्या देवांना असुर जिंकू शकत नाही ना. नंदमहोदय, गुण, संपत्ती, सौंदर्य, कीर्ती आणि प्रभाव यांच्यामध्ये तुझा हा मुलगा भगवान नारायणांसारखाच आहे. तू अत्यंत सावधपणे याचे रक्षण कर.
अशा प्रकारे नंदाला समजावून सांगून गर्गाचार्य आपल्या आश्रमाकडे गेले. परीक्षिता, त्यांचं म्हणणं ऐकून नंदाला अतिशय आनंद झाला. त्याला वाटलं की आपल्या सर्व आशा आकांक्षा पूर्ण झाल्या. राजा, थोड्याच दिवसात गोकुळात रामकृष्ण हात आणि गुडघे टेकून रांगायला लागले. ते दोघे भाऊ रांगत रांगत गोकुळातील धुळीतून चालत असत. त्यावेळी त्यांच्या पायातली घुंगरू रुंझून रुंझून वाजते. त्या कर्णमधुर आवाजाने आनंदित होऊन नकळत एखाद्या अनोळखी माणसाच्या मागे मागे जात. नंतर जेव्हा पाहत की हा दुसराच कोणीतरी आहे, तेव्हा ते थांबत आणि भ्याल्यासारखे आपल्या आईंकडे परत येत. त्यांना पाहून मातांचा स्नेह दाटून येत होता. त्यांच्या स्तनातून दुधाच्या धारा वाहू लागत. तेव्हा धुळीने माखूनही ते अधिकच सुंदर दिसत होते. राजा, त्यावेळी माता त्यांना दोन्ही हातांनी हृदयाशी कवटाळून घेत आणि स्तनपान देत. जेव्हा ते दूध पिऊ लागत आणि अधूनमधून आपल्या मातेंकडे पाहत, तेव्हा त्यांचे ते मंद मंद हास्य, कुंदकळ्यांसारखे दात आणि भाबडा चेहरा पाहून त्या आनंद समुद्रात डुंबून जात होत्या. केवढं भाग्य राजा, हे भगवंताचं बालपण ज्यांना अनुभवायला मिळालं, परम भाग्यशाली सगळेजण. राजा, जेव्हा ते दोघंही आणखीन थोडे मोठे झाले तेव्हा गोकुळात अशा काही बाललीला करू लागले की त्या गोपी पाहतच राहत. कधी कधी ते वासरांचं शेपूट धरून ठेवीत आणि वासरं भिवून इकडे तिकडे पळू लागली की ते दोघेही त्यांच्याकडून ओढले जात. गोपी आपल्या घरातील कामधंदा सोडून जेव्हा हे सगळे पाहत असत तेव्हा हसून हसून त्या आनंदामध्ये मग्न होत असे. राजा, गोपालकृष्ण आणि बलराम दोघेही अतिशय चंचल आणि फारच खोडकर होते. ते कधी हरिणीन गायींसारखे शिंगे असणाऱ्या जनावरांकडे पळत जात, तर कधी धगधगत्या आगीजवळ जाऊन बसत, कधी दातांनी चावणाऱ्या प्राण्यांजवळ जायचे, तर कधी तलवारी उचलून घ्यायचे, कधी पाण्याकडे जायचे, कधी पक्ष्यांजवळ जायचे, कधी काट्या कुपाट्यात जायचे. त्यांच्या आई त्यांना त्यापासून अडवू पाहत, पण त्यांचे काही चालतच नव्हते. अशा स्थितीत त्या घरातील कामसुद्धा धड करू शकत नव्हत्या. अशा द्विधा मनस्थितीत त्या फारच बेचैन झाल्या. हे राजर्षे, थोड्याच दिवसात रांगणं संपवून बलराम आणि कृष्णाची स्वारी सहजपणे गोकुळात हिंडू फिरू लागली. ततस्तु भगवान कृष्णो वयस्यैर्व्रजबालकैः सह रामो व्रजस्त्रीणां चिक्रीडे जनयन मुदन. आता भगवान कृष्ण आणि बलराम आपल्याच वयाच्या गवळ्यांच्या मुलांना आपल्याबरोबर घेऊन खेळण्यासाठी बाहेर पडत आणि व्रजातील गोपींना आनंद देत निरनिराळे खेळ खेळायला लागले. त्यांच्या लहानपणाच्या मनोहर खोड्या पाहून त्या यशोदेच्या घरी येऊन गवळणी यशोदेला सांगायला लागल्या, अगं यशोदे, हा तुझा कान्हा अतिशय खोडकर आहे बाई.
गाईची धार काढण्यासाठी वेळ झालेली नसताना सुद्धा हा वासरांना सोडतो आणि आम्ही रागवलं की खो खो करून हसायला लागतो. हा चोरीच्या निरनिराळ्या युक्त्या योजून आमचे गोड गोड दही दूध चोरून खातो. त्यांनी स्वतः खाल्ले तर गोष्ट वेगळी आहे ग, पण तो त्या वानरांना खाऊ घालतो. जेव्हा पोट भरल्याने तो खाऊ शकत नाही तेव्हा आमचे माठ फोडून टाकतो. त्याला घरात जर एखादी वस्तू मिळाली नाही तर तो घरातल्या लोकांना रागवतो आणि आमच्या मुलांना रडवून पळून जातो. जेव्हा आम्ही दही दूध शिंकाळ्यात ठेवतो, याचे हात तिथपर्यंत पोहोचत नाही, तेव्हा हा वेगवेगळ्या युक्त्या योजतो. कुठे 2-4 चौरंग एकावर एक ठेवतो, कुठे उकळावर चढतो तर कुठे उखळावर चौरंग ठेवतो. एवढं करूनही जेव्हा काम भागत नाही तेव्हा हा त्या भांड्यांना छिद्र पाडतो. कोणत्या शिंक्यावर कोणत्या भांड्यात काय ठेवलंय याची त्याला पूर्ण माहिती बाई. जेव्हा आम्ही या वस्तू अंधारात लपवतो ना, तेव्हा तो याला पुष्कळसे रत्नांचे अलंकार घातलेत, त्याच्या प्रकाशात हा सर्व काही पाहतो. जेव्हा गोप घरामध्ये नसतात तेव्हा हा ते सारं काम करतो. एवढं करूनही आपण त्या गावचेच नसल्याचे भासवतो. अगं बाई, हे तुझं पोरगं इतक्या खोड्या करून निरनिराळ्या उपायांनी चोऱ्या करूनही पुतळ्यासारखा कसा स्तब्ध उभा राहतो बघ ना. श्रीकृष्णाच्या भ्यालेल्या सुंदर मुखकमलाकडे पाहत गोपी याप्रमाणे यशोदेकडे तक्रार करायला लागल्या. राजा, पण भगवंतानी आपल्या खोड्या काही सोडल्या नाही. भगवंताच्या खोड्या दिवसेंदिवस वाढतच चालल्या. एकदा क्रीडमानास्ते रामाद्या गोपदारकाः कृष्णो मृदं भक्षितवा नीतिमात्रेन्यवेदयन. भगवंतानी माती खाल्ली. सगळ्यांनी यशोदेजवळ त्याची तक्रार केली. कृष्णाला बघितलं, कृष्णा बघू तू माती खाल्ली का? त्यांनी पाहिलं, आई ग आई मी नाही खाल्ली माती, आई ग आई मी नाही खाल्ली माती. बळीराम दादा खोट बोलतो, बळीराम दादा खोट बोलतो, कुभंड घेतो माझ्यावरी, आई ग आई मी नाही खाल्ली माती. आई मी माती खाल्ली नाही. अगं हा बळीराम दादा उगीच माझी खोड्या काढतो. नाही आई मी नाही माती खाल्ली. तिने बघितलं, दाखव दाखव. त्यांनी पाहिलं मी नाही दाखवणार. नाही दाखवणार म्हणल्यावर यशोदेनी पाठीत धाडकन धपाटा घातला. अहो जसा पाठीमध्ये धपाटा घातला तर भगवंतानी बघितलं, बरं वाटतं. अहो आईनी मारल्यावर बरं वाटतं. खरंच हा आनंद स्वर्गात नाही. अहो देव अजन्मा, ज्याला आई नाही बाप नाही, मामा नाही, आत्या नाही, काका नाही, मावशी नाही, मग असा जेव्हा तो अवतार घेतो तेव्हा संपूर्ण आनंद उपभोगणारा हा भगवंत आईने पाठीत मारल्यावर बरं वाटलं. आईने आपलं बोट तोंडात घातलं, बघू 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 माती म्हणून आईने त्याच्या तोंडात बोट घालून ती माती काढायसाठी म्हणून त्याला आ करायला लावला. आणि काय मंडळी, पुन्हा एकदा याच्या मुखामध्ये चराचर विश्व, आकाश, दिशा, डोंगर, द्वीप, समुद्रांसहित सर्व पृथ्वी, वायू, अग्नी, चंद्र आणि ताऱ्यांसह संपूर्ण ज्योतिर्मंडल, पाणी, तेज, पवन, आकाश, अहंकाराचे कार्य असणारी इंद्रिय, पंचतन्मात्रा, तीन गुण, जीव, काल, स्वभाव, कर्म, वासना, शरीर आदी विभिन्न रूपात दिसणारे हे विश्व, स्वतः सारे गोकुळ श्रीकृष्णांच्या उघडलेल्या लहानशा मुखात पाहून पुन्हा यशोदा साशंक झाली. ती विचार करू लागली, हे स्वप्न आहे की भगवंताची माया? माझ्या बुद्धीत तर काही भ्रम निर्माण झाला नाही ना? का माझ्या या मुलातच जन्मतः काही योग सिद्धी आहेत? मनामध्ये विचार चालला होता. अशा प्रकारे जेव्हा यशोदेला ईश्वरीय तत्वाचे ज्ञान झाले, ही मी आहे आणि हे माझे पती आहेत, तसंच हा माझा मुलगा आहे, त्याबरोबर मी व्रजराजाच्या सर्व संपत्तींची स्वामिनी धर्मपत्नी आहे, हे भगवंतच माझे एकमेव आश्रय आहे, मी त्यांना शरण आहे. भगवंतानी वैष्णवी मायेच्या साह्याने हिच्या सगळ्या विचारांवरती पडदा टाकला. एका क्षणामध्ये ती सगळं विसरली. यशोदा ती घटना ताबडतोब विसरल्यामुळे तिने आपल्या लाडक्याला उचलून मांडीवर घेतलं. पहिल्याप्रमाणेच आनंदाने त्याला स्तनपान करवू लागली. हे ऐकल्यावर राजाने बघितलं, महाराज, नंद किम करोत ब्रह्मन श्रेय एवं महोदयम यशोदाच महाभागा पपौ यस्याः स्तनन हरिः. ब्रह्मर्षे, नंदाने असं कोणतं फार मोठं पुण्य केलं होतं, भाग्यवती यशोदेनी सुद्धा अशी कोणती तपश्चर्या केली की जिच्यामुळे स्वतः श्रीहरींनी तिचं स्तनपान केलं? त्या कथा मला ऐकण्याची इच्छा आहे. हे ऐकल्यावर शुकाचार्य म्हणतात, राजा, नंद आणि यशोदेच्या पूर्वपुण्याईची कथा तुला उद्याच्या भागामध्ये सांगतो. जय जय रघुवीर समर्थ.